नानांना लई सांगितलं, पण ते ऐकतच नाहीत. नाही नाही म्हणलं तरी पाठवायला लागले. आणि उद्या मामा बी यायला लागलाय घ्यायला.
आता तू ठरवलेस लांब जायचं तर तुला कोण अडवणार आहे?
रोज उगवणारा ध्रुव तारा किती लांब आहे ना, तरी बी तो आपल्याला जवळ दिसतो ना.
डोळ्यानं दिसणारी प्रत्येक गोष्ट जवळच असते असं नाही.
तरी पण जेव्हा बी ध्रुव तारा उगवन तेव्हा मी त्याला बघत असन आणि तू बी त्याला बघ, म्हणजे मला तू आणि तुला मी त्याच्यात दिसन.
मग रुपडे, त्या ध्रुव ताऱ्याला म्हणावा जरा लवकर उगवत जा, म्हणजे मला तू लवकर दिसशील.